PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
पावसाळा सुरू झाल्यानं स्वच्छतेच्या अभावानं गंभीर परिणामांना सामोरे जावे लागते. दरम्यान सांगोला शहरात आणि तालुक्यात अशी समस्या निर्माण झाली आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे माशा, मच्छर यांची संख्या वाढली आहे. यामुळे संसर्गजन्य आजार होण्याची दाट शक्यता असते. शहरातील छोटे मोठे व्यावसायिक वडापाव, भेळ, पाणीपुरी आणि इतर अन्नपदार्थ विकताना योग्य ती काळजी घेत नाहीत. यामुळे आरोग्याशी खेळण्याचा जीवघेणा खेळ सुरू असल्याचं दिसत आहे. त्यातच अन्न आणि औषध प्रशासन विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं पावसाळ्यात बिघडलेल्या वातावरणात तरी विशेष लक्ष घालून स्वच्छ प्रतीचं अन्न विक्री करणाऱ्यावर भर देण्यास व्यावसायिकांना सूचना द्याव्यात. काही ठिकाणी अन्न तर काही ठिकाणी औषधांमध्ये सुद्धा भेसळ होतीये. अन्न दूषित असल्यामुळे आजाराचं प्रमाण वाढलं जातंय. अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून गेल्या अनेक वर्षांपासून औषध विक्रेते आणि अन्नपदार्थ विक्रेत्यांवर जरब नसल्यामुळे सर्व काही अलबेले. अन्न आणि औषध प्रशासनाने याकडे लक्ष घालून जनतेचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी कायद्याचा बडगा उगारण्याची गरज निर्माण झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.